नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत Brain Boom Marathi. आज आपण एका खूप खूप खास आणि प्रेरणादायी घटनेबद्दल बोलणार आहोत, जिथे महाराष्ट्रातील Tadoba च्या जंगलात एका वाघिणीने पूर्ण जगाला दिला आहे पर्यावरण संवर्धनाचा धडा. होय, हीच वाघीण ठरली आहे जगातील जागतिक पर्यावरण ब्रँड अँबॅसेडर. चला तर जाणून घ्या ही जागतिक पर्यावरण ब्रँड अँबॅसेडर ने काय केलं आहे ते या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. अनोखी बातमी या ठिकाणी तुम्हाला घेऊन आलेला आहे आपल्या या चॅनलवरती Brain Boom मराठीवरती. घटना काय घडली? चंद्रपूर जिल्ह्यातील Tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्राचा अभिमान आहे. इथे वाघ पाहण्यासाठी देशभरातून आणि परदेशातून हजारो पर्यटक काय करतात, इथे येतात. पण अलीकडेच एक व्हिडिओ जगभर व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये दिसते नयनतारा नावाची वाघीण पाणवठ्यावर आली तेव्हा पाण्यात तरंगणारी प्लास्टिकची बाटली तिने तोंडात पकडली आणि बाहेर काढली. पहिल्यांदा हा प्रकार बघून अनेकांना गंमत वाटली, पण खरं पाहता हा व्हिडिओ एक मोठा संदेश जगाला देऊ. व्हिडिओ कसा प्रसिद्ध झाला? हा क्षण कॅमेऱ्यात टिपला वन्यजीव छायाचित्रकार दीप काठीकर यांनी. त्यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि पाहता पाहता तो काय झाला, इतका व्हायरल झाला, फक्त भारतातच नाही तर युरोप, अमेरिका अशा अनेक देशांमधून लोकांनी तो काय केला, शेअर केला. हा व्हिडिओला आंतरराष्ट्रीय पातळीवर इतकी दाद मिळाली की इटलीतील ग्रीन फिल्म फेस्टिवलमध्ये त्याला पुरस्कारही मिळाला. इतकंच नाही तर पर्यावरणाच्या संदेशासाठी याचा वापर युके सह अनेक देशांमध्ये काय केला केला जातोय. मग ही वाघीण जागतिक ब्रँड अँबॅसेडर कशी ठरली? नयनतारा ही वाघीण जरी काही बोलली नाही तरी तिच्या कृतीतून संपूर्ण जगाला काय केला, एक संदेश मिळाला. म्हणजेच प्लास्टिक हा सर्वांसाठी काय आहे, घातक आहे. आज ही वाघीण झाली आहे जागतिक ब्रँड अँबॅसेडर, पण पर्यावरणासाठी. हे खरंच अनोखं आहे, जिथं माणूस जागतिक ब्रँड अँबॅसेडर होतो कपडे, मोबाईल्स आणि गाड्यांचा, तिथे एका वाघिणीने जगाला शिकवले निसर्ग वाचवणे हीच खरी ब्रँड अँबॅसेडरी होय. मग समस्या काय आहे तुम्ही विचाराल, जंगलात प्लास्टिकची बाटली गेलीच कशी? प्रत्यक्षात Tadoba त प्लास्टिक घेऊन जाण्यास बंदी आहे, पण बफर झोन परिसरात गाव आहेत, पर्यटक आहेत आणि कधी कधी हा कचरा जंगलात पोहोचतो. वन्य प्राणी हा कचरा खेळताना गिळू शकतात आणि त्यामुळे त्यांचे जीव धोक्यात पण जाऊ शकतात. भारतात दरवर्षी अनेक प्राणी केवळ मानवनिर्मित कचऱ्यामुळे काय केलेले आहेत, मरण पावलेले आहेत. तर मग विचार करा, जर वाघासारख्या शक्तिशाली प्राण्याला आपण त्रास देत असू तर इतर नाजूक प्राण्यांचं काय होईल? मग आपण काय करू शकतो यासाठी? पर्यावरणाची जबाबदारी फक्त सरकारची नाही, ती आपली सुद्धा आहे. आपण पर्यटक म्हणून काही साधे नियम पाळले तरी खूप फरक पडू शकतो. प्लास्टिक बाटल्या, पिशव्या जंगलात घेऊन जाऊ नये. रियुजेबल बाटल्या आणि पिशव्यांचा वापर जरूर करावा. जे कचरा आहे तो योग्य ठिकाणीच टाकावा. आपल्या मुलांना आणि मित्रांना पर्यावरणाचं महत्त्व समजून सांगावं, कारण शेवटी जर जंगल आणि निसर्ग वाचला नाही तर आपलं भविष्य सुद्धा सुरक्षित राहणार नाही.
ताडोबातील वाघीण नयनतारा हिने एका छोट्या कृतीतून मोठा संदेश दिला आहे, प्रकृती जपा, प्लास्टिक टाळा. तिचा हा व्हिडिओ जगभर पुरस्कार जिंकतोय, पण खरा पुरस्कार तेव्हाच असेल जेव्हा आपण सर्वजण प्लास्टिकचा वापर काय करू, थांबू. म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळेस बाहेर पडाल तेव्हा एक नक्की लक्षात ठेवा, पृथ्वी आपली आई आहे, तिचं रक्षण करणं आपलं काय आहे, एक मोठं कर्तव्य आहे. ते कर्तव्य आपण सगळेजणांनी काय केलं पाहिजे, पाळलंच पाहिजे. म्हणून संदेश व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला वाटतं का ही या वाघिणीसारखी घटना खरंच आपल्याला जागृत करतात? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Brain Boom मराठीला काय करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय भारत.